बांचोळी शाळेत बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीकडून साहित्यांचे वाटप बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने खानापूर तालुक्यातील मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप बाचोळी तालुका खानापूर येथील पूर्व प्राथमिक मराठी शाळेत नुकतेच करण्यात आले यावेळी व्यासपीठावर बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे शैक्षणिक प्रमुख आशिष कोचेरी नितीन देसाई तसेच खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी माजी शिक्षक संघटना अध्यक्ष व निवृत्त मुख्याध्यापक ए बी मुरगोड राजाराम देसाई आदी उपस्थित होते यावेळी मुख्याध्यापिका काटगाळकर यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले यावेळी पहिल्या व दुसरीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुस्तक म्हणून नोट नोटबुक पेन वितरण करण्यात आले यावेळी बोलताना महाराष्ट्र एकीकरण समिती चिटणीस साबासाहेब दळवी म्हणाले की सीमा भागात मराठी शाळा टिकवणं ही काळाची गरज आहे आजकाल जो तो मराठी माणूस इंग्रजी शाळांच्या मागे लागलाय परिणामी मराठी शाळांतील पटसंख्या कमी होत आहे तेव्हा विद्यार्थ्यांची संख्या कमी होऊ नये विद्यार्थ्यांना मराठी शाळेची ओढ लागावी म्हणून बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष आशिष कोचेरी व नितीन देसाई यांनी बाचोळी शाळेत शैक्षणिक साहित्यांचे वाटप केले त्यांच्या या उपक्रमाला चांगली साथ मिळत आहे असे मत व्यक्त केले यावेळी निवृत्त मुख्याध्यापक ए बी मुरगोड राजाराम देसाई यांनी आपले विचार व्यक्त केले यावेळी सर्वांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मुख्याध्यापिका काटगाळकर यांनी मांडले यावेळी शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते